तांदळाच्या पिठाशिवाय हे असे इतके मस्त आकर्षक modak तुम्ही कधी केले आहेत का? हे तांदळाचेच ukadiche modak आहेत, पण अजिबात इथे आपण तांदळाच्या पिठाचा वापर केला नाहीये, तरीसुद्धा हे असे इतके मस्त आकर्षक असे तयार झालेत. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये तांदळाचं पीठ किंवा मोदकाचं पीठ उपलब्ध नसतं, तर अशा वेळी आपण तांदळाचं पीठ न वापरता घरामध्येच उपलब्ध असलेल्या तांदळापासून हे असे इतके मऊ लुसलुशीत कळीदार modak कसे तयार करू शकतो हे पाहणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे या आपल्या नेहमीच्या आमटीच्या वाटीने एक वाटी हे इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. इंद्रायणी तांदूळ सुवासिक असतात, त्याचबरोबर त्याला भरपूर असा चिकटपणा असतो, त्यामुळे मी इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे. त्यामुळे मी इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे. पण तुमच्याकडे जर आंबे मोर असतील किंवा तुकडा बासमती असेल तर असे तांदूळ सुवासिक असलेले वापरले तरी चालेल, किंवा ते सुद्धा कोणतेही तांदूळ सुवासिक नसतील तर रोजच्या वापरातील जो कोणता तांदूळ तुम्ही वापरता तो वापरला तरीही चालेल. बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये तांदळाचे पीठ उपलब्ध नसते आणि अशा वेळी जर आपल्याला modak करायचे असतील तर मात्र आपल्याकडे पर्याय नसतो, म्हणून विकतच पीठ आणतो. पण विकतच्या पिठामध्ये ते तांदूळ धुतलेले असतील का किंवा पीठ अगदी व्यवस्थित असेल का, या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. त्यामुळे आपण हे असे घरच्या घरीच तांदूळ भिजत घालून आज आपण हे modak तयार करणार आहोत. त्याकरता एका मोठ्या भांड्यामध्ये मी हे तांदूळ स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने हलक्या हाताने चोळून धुणार आहे. म्हणजे यावरती जर काही जंतुनाशक कीटकनाशक लावलेले असेल तर ते सगळे निघून जाते. आता या तांदळामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि हे तांदूळ झाकून साधारण चार तासासाठी भिजायला ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे जास्तीचा वेळ असेल तर तुम्ही रात्रभर जरी भिजायला घातले तरीही चालेल. साधारण चार तासानंतर बघा हे तांदूळ असे मस्त भिजले गेले आहेत आणि किती पांढरे शुभ्र सुद्धा तयार झालेले आहेत. आता या तांदळातील सगळं पाणी काढून टाकायचं. चाळणीवर हे असं निथळून घ्यायचं आहे, म्हणजे यामधील सगळं पाणी निघून जातं. आता एक दोन मिनिट आपण हे तांदूळ असेच चाळणीवर निथळायला ठेवू, म्हणजे जास्तीचं सगळं पाणी यामधलं निथळून जाईल. एक दोन मिनिटानंतर बघा तांदळातलं सगळं पाणी निथळून गेलेलं आहे. आता हे तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. इथे मी ज्या वाटीने तांदूळ मोजलेत त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेले आहे, पण अर्धी वाटीच पाणी मी आता तांदूळ वाटण्यासाठी घातलेलं आहे आणि उरलेलं अर्धी वाटी पाणी आपण मिक्सरचं भांडं स्वच्छ करण्यासाठी वापरणार आहोत. मी जितकं शक्य होईल तितकं बारीक असे हे वाटून घेतलेले आहे. अगदी गंधासारखं वाटून घ्यायचं आहे, कुठेही कणी शिल्लक राहता कामा नये. आता जाड तळाची कढई घ्यायची, त्यामध्ये हे पीठ ओतून घ्यायचं. हे शिल्लक अर्धी वाटी पाणी जे होतं ते आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावायचं आणि हे मिक्सरचं भांडं सगळं असं व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. आता हे पाणी आणि पीठ असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. एक वाटी तांदळासाठी एक वाटी पाणी हे प्रमाण अगदी अचूक आहे. एक चमचाभर साजूक तूप घालायचं, तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल आणि चवीपुरतं मीठ घालायचं. मी साधारण पाव चमचा इतकं हे मीठ घातलंय. एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं आणि आता याला आपण उकड कशी काढायची ते पाहूयात.
त्याकरता इथे एका कढईमध्ये हे पाणी उकळायला ठेवले आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवलं आहे. आपल्याला डबल बॉइलिंग मेथडने या पिठाला उकड काढायची आहे. तुम्ही डायरेक्ट गॅसवर जरी हे भांडं ठेवलं तरीही चालेल, पण तळाशी बऱ्याचदा पीठ करपण्याची शक्यता असते. म्हणून हे असं डबल बॉइलिंग मेथडने जर आपण उकड घेतली तर पीठ अजिबात करपत नाही किंवा कढईच्या तळाशी सुद्धा चिकटलं जात नाही. साधारण एक दीड मिनिटामध्ये बघा ही आपली उकड छान अशी तयार होत आली आहे. पीठ हळूहळू घट्ट होत जातं. फक्त आपल्याला तळापासून असं हे सतत हलवायचं आहे. जर हलवलं नाही तर मात्र पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून हे असं सतत हलवत राहायचं. आपल्याला हा असा घट्ट गोळा होईपर्यंत साधारण मिनिट दीड मिनिट असं करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद केला, झाकण ठेवलं आणि हे असं साधारण पाच सहा मिनिटं झाकण ठेवून देणार आहोत. तोवर इथे आपण मोदकाचं जे सारण आहे ते बनवतोय. एक चमचा तूप घातलं, अर्धा चमचा त्यावर खसखस घातली. खसखस हलकीशी अशी तुपावर परतून घेतली. त्यानंतर एक वाटी अगदी गच्च भरून म्हणजे खूप बऱ्यापैकी दाबून ओल्या नारळाचं खोबरं घेतलं आहे. ज्या वाटीने तांदूळ मोजले त्याच वाटीने मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ जसं जसं विरघळायला लागतं तसं तसं सारण थोडंसं सैलसर होतं, पण आपल्याला पुन्हा हे असं चांगलं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केला आणि पाव चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घातली. त्यानंतर चिमूटभर मीठ घातलेलं आहे. गॅस बंद केल्यानंतर वेलची जायफळाची पावडर घालायची, म्हणजे त्याचा स्वाद छान असा टिकून राहतो. आपलं सारण आता बनवून तयार झालेलं आहे. इथे मोदकाची उकडही आता अगदी मस्त तयार झाली आहे. ही उकड अगदीच गरम असताना किंवा कोमट असताना मळून घेण्याची काहीच गरज नाही. ही पूर्णतः थंड झाल्यानंतर ही उकड अशी मळून घेऊ शकता. बघा, मळण्यासाठी सुद्धा एक मिनिट सुद्धा लागलेला नाहीये. मोजून अर्ध्या मिनिटामध्ये उकड अशी मळून तयार झालेली आहे. आता ह्यावर थोडंसं तूप घालायचं. अगदी पाव चमचा इथे मी तूप घातलेला आहे आणि अगदी छान असं मळून घेणार आहोत. आपल्या नेहमीच्या उकडीपेक्षा ही उकड छान अशी तयार होते. तुम्ही सुद्धा नक्की या पद्धतीने करून पहा. अगदी मस्त याचा गोळा बनवून तयार आहे. आता आपण याचा modak कसा बनवायचा ते पाहूयात. आता modak करताना हाताला थोडंसं तेल पाणी लावून घ्यायचं. मध्यभागी हे असं अंगठ्याने गोल गोल करायचं आहे. अंगठ्याने आत पीठ दाबायचं आणि बाकीच्या चार बोटांनी पीठ असं वरच्या बाजूला खेचल्यासारखं करायचं आणि बाकीच्या चार बोटांनी पीठ वरच्या बाजूला खेचल्यासारखं करायचं. असं केलं म्हणजे आपली पारी अगदी मस्त वाटीसारखी अशी तयार होते. बघा, मी अशी पारी तयार करून घेत आहे. या पद्धतीने ही अशी पारी तयार करून घ्यायची. आपली ही पारी अतिशय पातळ अशी तयार होते. बघा, मी पातळ अशी पारी तयार करून घेतली आहे. आता यामध्ये सारण घालायचं.
आणि आता पाकळ्या कशा करायच्या ते दाखवते. मधलं बोट आणि अंगठ्यापासून बघा असं खालपासून दाबत यायचं, चिमटीमध्ये पीठ घेतल्यासारखं करायचं आणि खालून अगदी त्याच्या जवळ घेतली आहे आणि खालून अगदी दाबत यायचं. दुसरी पाकळीसुद्धा मी अगदी त्याच्या जवळच केली आहे. जितके शक्य होईल तितक्या अगदी जवळजवळ पाकळ्या तयार करायच्या. पाकळ्या तयार करताना जर तुम्हाला पीठ चिकटत असेल तर थोडंसं तांदळाचं सुक्कं पीठ याला लावून घेऊ शकता, म्हणजे हाताला आपल्या अजिबात चिकटत नाही आणि तुम्ही हवे तेवढ्या पाकळ्या अशा जवळजवळ करून घेऊ शकता. माझ्या सगळ्या पाकळ्या तयार झाल्या. आता हाताने अशा सगळ्या पाकळ्या जवळ करण्याचा प्रयत्न करायचा. जर हाताला पीठ चिकटत असेल तर मात्र असं पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा, म्हणजे या पाकळ्या मोडल्या जात नाही. बघा अगदी मस्त असं modak तयार झालेला आहे. जास्तीचं पीठ असेल तर काढून टाकायचं. याच पद्धतीने मी असे सोळा modak तयार करून घेतले आहेत. आता हे वाफवण्यासाठी एका चाळणीला तेल लावून घेतले आहेत आणि त्यावर आपण तयार करून घेतलेले modak सगळे ठेवून घ्यायचे आहेत. एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं, साधारण एक इंचापर्यंत पाणी ठेवलं. त्यावर ही मोदकाची चाळण ठेवली आणि त्यावर झाकण ठेवून साधारण दहा ते बारा मिनिटं हे modak वाफवून घेतले. वाफवल्यानंतर मोदकाला हात लावून पाहायचा, जर चिकट लागत नसेल तर मात्र आपले modak तयार झालेत असे समजावे. बघा अगदी मस्त, अजिबात कुठेही मोदकाला तडा गेले नाही. सगळेच modak आपले हे असे बनवून तयार झाले आणि यावर भरपूर असं साजूक तूप सोडायचं आणि आपले हे modak नैवेद्यासाठी तयार झालेत. आणि हे modak अगदी छान मस्त असे मऊ लुसलुशीत तयार होतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने उकड बनवून हे असे modak तयार करून पहा व तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Siddhi's Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेले बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. अशा छान छान रेसिपीजसह पुन्हा लवकरच भेटूया.